आणि पुढील बातमी येते आहे अमरावतीमधून. शेतकरी कर्जमाफीच्या नावाने मिरच्या झोंबणाऱ्या व आंदोलनाला नौटंकी संबोधणाऱ्या पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या फोटोला प्रहारने मिरची धुनी दिली आहे. शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्याला कदापिही माफी नाही, प्रहार जनशक्ती पक्षाचा हा इशारा आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी कर्जमाफी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आणखी तीव्र होणार असा प्रहारचा इशारा सुद्धा आहे. महत्वाची बातमी आपण पाहतो आहे. काल मोर्शी येथील कार्यक्रमामध्ये शेतकरी कर्जमाफी आंदोलनाला नौटंकी संबोधून शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियाचा अपमान करणाऱ्या अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे मिरचीची धुनी व जोडे मारो आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचे कैवारी बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये कर्जमाफीसाठी हा लढा अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. आणि या आंदोलनाला महानगर प्रमुख बंटी रामटेके, प्रदेश प्रवक्ते जितू दुधाने, सचिव नंदकिशोर कुईटे, उपसरपंच अतुल सिंगम, महानगर संपर्क प्रमुख गोलू पाटील, संपर्क प्रमुख अकबरभाई, अर्जुन अवशीकर, मनीष पवार, राजू परिसे, निरंजन ठाकरे, समर्थन डावरे, मंजुषा बोडखे, अलका शहाणे, शुभांगी वाटाणे, प्रज्ञा मेतकर, ललिता धुर्वे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या पालकमंत्री बावनकुळे हाय हाय! निषेध असो! निषेध असो, निषेध असो! बावनकुळेच्या बैलाले, बावनकुळेच्या बैलाले, बावनकुळेच्या बैलाले, बावनकुळेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध!
अरे, ते बोर्ड खाली घे ना.
देऊन बावनकुळेला निषेध, निषेध, निषेध!
वर घ्या. अजून खाली घ्या.
हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, बावनकुळेचा जाहीर निषेध, बावनकुळेचा जाहीर निषेध.